हॅलो जावाई.
हा बोला की सासूबाई.
अहो काल रातच्याला सासऱ्याला दारू कुणी पाजली?
रजो सासऱ्याला मेच दारू पाजली, आला होता म्हणला लिकीची गाडी घ्यायला रात्री, म्हणून पाजला एक तुंबा. का व?
अहो तुम्हाला काय समजते का नाही?
काय
आल्यापासून नुसतं दारू उलट्या करून करून नुसता बेगार झालाय तो.
काय रजो मामी राव कुशाला म्हणता उलट्या करून बेजार होताय नव. तुमच्या सासऱ्यानं किंवा तुम्ही कधी पिरमान म्हणला का तुमच्या घरी आल्यावर जावाय एखादा तुंबा आणतो प्या दारू म्हणून? म्हणजे आम्ही पदर पाजली पाजली सासऱ्याला, वरनं तुम्ही विचारताय सासरा उलट्या करायला लागलाय म्हणून. हा
अहो तुम्हाला काय समजते का नाही?
अहो काय समजायचंय रजो मामी, आम्ही पिलू कधी जिंदगीत नाही एखाद्या बारीला तर राव पुरीनं फोन केला गेला का अख्खं खानदान येऊन लागा काचा काचा तोडाव जाई की आम्हाला. आम्ही काय बोललो का तवा? आम्ही आपलं गपाता सोडून दिली या. नव सासऱ्याला तुमच्या हाय सवय लिकीच्या घरी आल्यावर चार दोन खडं मटणाचं वाढले की त्याच्या आधी एखादा तुंबा हाणायची.